श्रीराम. नाम घेताना विकल्प येतात, काय करावे? नाम घेऊ लागले की विकल्प उठतात आणि मग निष्ठा डगमगते, मन भरकटते. ही तक्रार आपली सर्वसामान्य. पण हे घडतं त्याच अर्थाने नामाचं सामर्थ्य सिद्ध होतं. कारण जेव्हा मनुष्य खरं खरं नाम घेऊ लागतो तेव्हा विकल्पांना धास्ती वाटते. ते म्हणतात, हा नाम घेऊ लागला, आता आपली खैर नाही. तेव्हा ते चळवळ करू लागतात आपल्याला विचलित करण्यासाठी. विकल्प म्हणजे काय? ते सूक्ष्म आहेत, लपून राहतात. त्यांचं उच्चाटन बाह्य उपायांनी होत नाही. जसं साप जर बिळात शिरला तर त्याला ओरडून टाळ्या पिटून बाहेर काढता येत नाही, पण जर बिळात धूर सोडला की तो आपोआप बाहेर येतो. तसंच विकल्पांचंही आहे. नाम हे असं सूक्ष्म प्रभावी धूर आहे जो थेट विकल्पांच्या मुळाशी पोहोचतो. म्हणूनच नाम घेताना विकल्प आले तर गांगारून जाऊ नका. हे एक सकारात्मक लक्षण आहे. याचा अर्थ नामाचं तापमान विकल्पापर्यंत पोहोचतंय आणि ते अस्वस्थ होत आहेत. याच वेळी जास्त आस्थेने नाम घ्या, निश्चय ठाम करा. हेच क्षण विकल्पाच्या उच्चाटनाचा आहे. सत्य असं आहे की सुरुवातीला सगळ्यांच्याच मनात साशंकता असते. नाम घेण्यात समाधान वाटत नाही, मन लागत नाही. पण हेच तर अभ्यासाचं प्रारंभिक पाऊल आहे. भगवंताचं स्मरण केल्याशिवाय भक्ती येत नाही आणि भक्ती नसली तरी स्मरण करत गेलं की भक्ती आपोआप उत्पन्न होते. त्यामुळे विकल्प आली तर त्यांना सामोरं जायचं नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. जसं रस्त्यावर नको ती माणसं भेटतात तरी आपण थांबत नाही, तसंच नामाच्या मार्गावरही आहे. कोणी वाईट माणूस मुद्दाम खाकरतो, लक्ष वेधतो तरी आपण डोळ्यांनी पाहूनही मनाने दुर्लक्ष करतो. तसंच विकल्पांचं आहे. ते आपलं लक्ष खेचतील, पण आपण नाम सोडायचं नाही. शंका आली तरी शंका घेईन पण नाम चालू ठेवीन हा दृष्टिकोन ठेवा. कारण शेवटी नामच त्या शंकाचं निरसन करतं. नामच विकल्पांना हळूहळू पायबंद घालू शकतं. नामात राहा, विकल्प येतील पण जिंकले जाणार ते नामानेच. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.